साठी आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे. 5 मिनिटापूर्वी हा निर्णय झालेला आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी मोठी घोषणा केलेली आहे. बघा, लाडक्या बहिणींच्या सर्व चिंता दूर होतील. दसरा मेळाव्यात एकनाथ शिंदेंची मोठी घोषणा, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, एकनाथ शिंदे साहेब काय म्हटलेले आहेत त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज आहे. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेबाबत सरकारने आता लाडकी बहीण योजनेचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. ज्या महिला या योजनेसाठी पात्र नाहीत अशा महिलांची नावे योजनेतून वगळली जात आहेत. त्यामुळे विरोधकांकडून वारंवार योजना बंद होणार असल्याचे बोलले जात आहेत, ज्यामुळे आता लाभार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. बघा, परंतु ही योजना बंद होणार नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, तर गरीब कुटुंबातील जे महिला आहेत त्या महिलांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा केले जातात. मात्र या योजनेसाठी काही अटी घालण्यात आल्या होत्या. ज्या कुटुंबाकडे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा महिलांना लाभ मिळेल. तसेच लाभ घेणाऱ्या महिलांचे वय 65 वर्षापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तरी अनेक ठिकाणी महिलांनी जे अटींची पात्रता नव्हते तरीही या योजनेचा लाभ घेतल्याचे निदर्शनास आलेले आहे. बघा, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा, अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. बघा, दरम्यान सरकारने पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. ज्या महिला या योजनेसाठी पात्र नाहीत अशा महिलांची नावे योजनेतून वगळली जात आहेत. त्यामुळे विरोधकांकडून वारंवार ही योजना बंद होणार असल्याचे बोलले जात आहेत आणि ज्यामुळे लाभार्थ्यांमध्ये संभ्रमसुद्धा निर्माण झालेला आहे आणि चिंता व्यक्त होत आहे की योजनेच्या भविष्यासंबंधी भीती व्यक्त होत आहेत. बघा, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तसेच पुढे बघू शकता नेमका संभ्रम काय आहे. बघा, नेमका संभ्रम काय आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आजच्या दसरा मेळाव्याला व्यक्त केलेली, त्यांनी स्पष्ट केले आहे की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आणि ती सतत सुरू राहणार आहे. बघा, तसेच जे काटकारस्थान करणारे आहेत, बघा, कारस्थान करणारे जे आहेत ते कटप्रमुख, त्यांनी यावेळी बोलताना शिंदे साहेब म्हटले की या शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरही जोरदार निशाणा साधला आहे. त्यांनी म्हटले की उद्धव ठाकरे यांनी एका खुर्चीसाठी सर्व काही गमावले, आपल्याच पक्षातील नेत्यांना संपवणारे हे कटप्रमुख आहेत. हे पक्षप्रमुख नाहीत तर कटकारस्थान करणारे कटप्रमुख आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर टीका करत त्यांनीही पुढे म्हटले, ते वरून खाली आणि तुम्ही घरात बसून वर गेलात. बघा, त्यामुळे पुढे म्हटलं आहे की कितीही टीका करता तुमच्यासारखा रंग बदलणारा मी कधीच पाहिला नाही, असे ते हल्लाबोल एकनाथ शिंदे साहेब म्हणाले आहेत बघा. त्यामुळे मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. 5 मिनिटापूर्वी निर्णय घेतलेला आहे. 3-3 हजार रुपये सर्व लाडक्या बहिणींना खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी व्हिडिओ पूर्ण बघा. 1500 1500 प्रमाणे तुम्हाला हे पैसे येणार आहेत. तसेच तुमच्या अकाउंटमध्ये DBTद्वारे ही रक्कम खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे की तुम्हाला 3-3 हजार रुपये खात्यामध्ये मिळणार आहेत. बघा, दसरानिमित्त सरकारने लाडक्या बहिणींना भेट दिलेली आहे आणि आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे की तुम्ही लाडक्या बहिणींनो बँकेत जाऊन तुम्ही स्वतःची KYC सुद्धा करून घ्या, KYC करून घ्या. तुम्हाला फक्त तिथं आधार कार्ड आणि तुमचा मोबाईल घेऊन जायचा आहे. KYC करून घ्या, तरच तुमच्या खात्यामध्ये पुढील हप्ते जमा होणार आहेत, नाहीतर तुमचा हप्ता बंद करण्यात येईल. बघा, शासनाने 2 महिन्याची मुदत दिलेली आहे, 2 महिन्याची तुम्हाला मुदत दिलेली आहे. त्यामुळे आता काही लाडक्या बहिणी त्यांना KYC होत नाही, एरर प्रॉब्लेम येत आहेत. बघा, साईटवर एरर प्रॉब्लेम येत आहेत, कोणत्याही क्षणी केलं तर त्यांना एरर प्रॉब्लेम दाखवत आहे. त्यामुळे त्यांनीसुद्धा काळजी करू नका. सरकारला एकच विनंती की तुम्ही जी लाडकी बहिणीची वेबसाईट आहे ती एरर प्रॉब्लेम म्हणजे साईट चांगली स्ट्रॉंग करा, लाडक्या बहिणींना चांगल्या प्रकारे KYC करता येईल, त्यांच्या समस्यांचे निराकरण तुम्ही करा. तर अशा प्रकारे ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला बघा 1500-1500 रुपये जमा झालेले आहेत. आजू पण तुम्हाला 1500 जमा होतील, परंतु जर सप्टेंबर महिन्याचा हप्ता आज जर नाही आला तर उद्या तुम्हाला म्हणजे 1500 जमा होतील, नाही तर तुम्हाला 3-3 हजार रुपये येतील सप्टेंबर प्लस ऑक्टोबर. तर अशा प्रकारे ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, लाईक करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ही सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता 2 कोटी 61 लाख महिलांनी आता जो लाभ आहे तो घेतलेला आहे. त्यामुळे सर्वांना KYC करणे अनिवार्य असणार आहे आणि KYC करण्यासाठी त्यांना महाराष्ट्र गव्हर्नमेंट लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर तुम्हाला जाऊन तिथं करायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत, शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचे आहेत, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.